सोलापूर जिल्ह्यातील द्राक्ष शेतीचे क्षेत्र चाळीस टक्क्यांनी घटलंय.
सोलापूर जिल्हा हा द्राक्ष क्षेत्रामध्ये अग्रेसर जिल्हा म्हणून ओळखला जात आहे. मात्र पाऊस जास्त पडल्याने जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादनात चाळीस टक्के घट झाली असल्याची माहिती द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या वर्षी ऑक्टोबरपर्यंत पाऊस झाला, त्याचा मोठा फटका द्राक्ष बागांना बसला आहे. पावसामुळे वेळेत छाटणीआधी बागांची कामे होऊ शकली नसल्याने यावर्षी उत्पादनात चाळीस टक्क्यांची घट झाल्याचे द्राक्ष उत्पादक शेतकरी प्रशांत होळकर यांनी सांगितले.
त्या तुलनेत दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी काय झालेलं आहे, उन्हाळ्यात टेम्परेचर जास्त असल्यामुळे आणि गेल्या वर्षी बऱ्याच लोकांची मालं लेट गेल्यामुळे छाटणी लेट झाली. छाटणी लेट झाल्यामुळे टेम्परेचर जास्त होतं आणि आणि पावसाळा पण सुरुवातीला लवकर चालू झाल्यामुळे त्या काडीत गर्भधारणा झालेली नाही, त्यामुळं त्यात गडांची संख्या कमी आहे. म्हणजे असं फेलचं वातावरण जर फेलचं जर पर्सेंटेज काढलं तर तीस ते चाळीस टक्के यावर्षी बागा फेल आहेत.
राज्यातील काही भागात पावसाचे प्रमाण जास्त झाले, त्यात सोलापूर जिल्ह्यात देखील पावसासह वातावरणात बदल अशा नैसर्गिक अडचणींमुळे पस्तीस ते चाळीस टक्के द्राक्ष उत्पादनात घट झाली असल्याचं नानासाहेब काळे यांनी सांगितले.
सरासरी आमच्या तालुक्यामध्ये साडेतीनशे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो, पण ह्यावर्षी तो आठशे ते साडेआठशे मिलीमीटर पाऊस पडला आणि साधारण जून च्या सुरुवातीला म्हणजे मे एंडपासून जे आमची एप्रिल छाटणी खरड छाटणी करतो आम्ही की पुढच्या वर्षीच्या द्राक्षे येण्याच्या तयारीसाठी, तर त्याला जे डिग्री डेज टेम्परेचर लागतं ते मे सत्तावीसपासून वातावरणात बदल झाला आणि त्याच्यानंतर पाऊस चालू झाला. त्या सर्व कारणामुळं डिग्री डेज टेम्परेचर त्या झाडांना त्या पानांना कमी मिळाल्यामुळं ह्या वर्षी फलधारणेचं प्रमाण साधारण साठ ते पासष्ट टक्केच आहे. पस्तीस चाळीस टक्के द्राक्षबागा त्याला बड फॉर्मेशन म्हणजे घडाची निर्मिती केवळ अतिपावसामुळे ढगाळ वातावरणामुळे होऊ शकली नाही आणि सततच्या पावसामुळं मुळी कार्यशील राहिली नाही जमिनीमध्ये, त्याच्यामुळं त्याचा दुष्परिणाम झाडांवरती झाला. त्याच्यामुळं झाडांमध्ये स्टोरेजची कमतरता झाली आणि डिग्रेडेज जेवढं टेम्परेचर पानांना लागतं अन्न निर्मितीसाठी घड निर्मितीसाठी ते मिळालं नसल्यामुळं जवळजवळ चाळीस टक्के उत्पन्नात ह्यावर्षी आमच्या विभागामध्ये घट येण्याची शक्यता आहे.
यावर्षीच्या हवामानामुळे रोगराई जास्त पसरली, यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना द्राक्ष जगवण्यासाठी अधिक खर्च करावा लागला आहे.